लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्वच पक्षांकडून विविध मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा ही सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अशातच काल धाराशिव लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना लोकसभेची उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जाहीर केली आहे. त्यानिमित्ताने काल अर्चना पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देखील झाला. अशातच आपले पती भाजपात असल्याने आणि स्वतः राष्ट्रवादीची उमेदवारी घेतल्याने घराणेशाहीचे आरोप हे सध्या पाटील कुटुंबावर होत आहेत. खरं तर धाराशिव लोकसभा मतदारसंघातून या अगोदर बरीचशीच नावे ही उमेदवारीसाठी चर्चेत होती. महायुतीमधून सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाने आपला दावा केला होता, परंतु ऐनवेळी ही जागा अजितदादांनी आपल्या राष्ट्रवादीकडे घेत आपल्या सोयऱ्यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिल्याने पुन्हा एकदा मतदारसंघातून निंबाळकर विरुद्ध पाटील असा पारंपरिक सामना आपणाला यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगाने धाराशिव लोकसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय गणित काय आहेत याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. खरं तर अर्चना पाटील या अजितदादांच्या सोयऱ्या म्हणजेच नातेसंबंधातील आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राणा जगजितसिंग पाटील यांच्या आत्या आहेत. त्यामुळे अजितदादांनी ही उमेदवारी काम करणाऱ्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांना डावलत आपल्याच कुटुंबात दिल्याचा आरोप देखील या निमित्ताने होतो आहे. अर्चना पाटील यांचा राजकीय अनुभव पाहायचा म्हटलं तर या अगोदर त्या धाराशिव जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष राहिल्या आहेत. सध्याच्या घडीला त्यांच्याकडे कोणतेही राजकीय पद नाहीये, परंतु लेडीज क्लबच्या माध्यमातून त्या धाराशिव जिल्ह्यातील महिलांसाठी काम करत असलेल्या दिसत आहेत. अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्या या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजय मिळवून देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर सुरुवातीपासूनच धाराशिव जिल्ह्यामध्ये पाटील घराण्याचे राजकीय वर्चस्व हे आपल्याला पाहायला मिळालं आहे. या अगोदर स्वतः पद्मसिंह पाटील हे या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते, परंतु 2014च्या लोकसभा निवडणुकीत ते शिवसेनेच्या रवींद्र गायकवाड यांच्याकडून पराभूत झाले. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे चिरंजीव राणा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर हे लोकसभेच्या मैदानात होते, तर त्यांच्याविरुद्ध त्यांचेच बंधू ओमराजे निंबाळकर हे सेनेचे उमेदवार होते. त्या लोकसभा निवडणुकीत राणा जगजितसिंग पाटील यांचा ओमप्रकाश निंबाळकर यांनी दारुण पराभव केला होता. त्यानंतर ओमराजे यांनी या आपल्या मतदारसंघातील प्रचंड जनसंपर्काच्या जोरावर या मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व वाढवलं. प्रत्येक कार्यकर्ता तसेच मतदार यांची वैयक्तिक तसेच राजकीय कामे सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या मतदारसंघातील अगदी सर्वसामान्य व्यक्ती हा प्रत्यक्षरित्या ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत संपर्कात असल्याचं दिसून येत आहे. त्याचमुळे या मतदारसंघात महायुतीचे जास्तीचे आमदार असून देखील ओमराजेंना आपल्या विजयाची खात्री आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ओमराजे यांच्या विरोधात महायुतीमधून शिवसेनेने आपला या अगोदर दावा केला होता. या मतदारसंघातील शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी ओमराजे निंबाळकर यांच्यावर टीका करत हा मतदारसंघ यंदा आम्हीच जिंकू असा विश्वास देखील बोलून दाखवला होता.
परंतु कुठेतरी या निवडणुकीच्या निमित्ताने शिंदेच्या शिवसेनेची गळचेपी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचाच प्रत्यय आला तो धाराशिव लोकसभा मतदारसंघातून. खरं तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकही आमदार नसताना देखील ही जागा आपल्याकडे ठेवण्यात अजित पवार गटाला यश आलं आहे. परंतु अजितदादांकडे देखील या मतदारसंघातून तगडा असा उमेदवार नसल्या कारणाने ऐनवेळी त्यांना भाजप आमदार राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना आपल्या पक्षात घेत त्यांना या मतदारसंघाची उमेदवारी देण्याची वेळ आली आहे. खरं तर अर्चना पाटील यांच्या उमेदवारीने ओमराजे निंबाळकर यांचा विजय हा अगदी सोपा झाला असल्याची भावना येथील ठाकरे समर्थकांमध्ये दिसून येत आहे. या अगोदर या मतदारसंघातून महायुतीकडून बसवराज पाटील, सुरेश बिराजदार, विधान परिषदेचे आमदार विक्रम काळे, राहुल मोटे यांसारख्या अनेक लोकांची नावे ही उमेदवारीसाठी महायुतीकडून चर्चेत होती. तसेच याचपैकी बरेचसेच लोक हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने तयारीला लागले होते. परंतु ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्चना पाटील यांना उमेदवारी दिल्याने अप्रत्यक्षरित्या इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर हा आपणाला पाहायला मिळू शकतो. खरं तर यापेक्षा कितीतरी चांगले पर्याय असताना अजितदादांनी पुन्हा एकदा पाटील कुटुंबातच उमेदवारी दिल्याने या मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये बंड देखील होण्याची शक्यता दिसून येत आहे. याचबरोबर हा मतदारसंघ आपणाला मिळाला नसल्या कारणाने शिंदे गटाचे पदाधिकारी देखील प्रचंड नाराज असल्याचं आपणाला पाहायला मिळतंय. याच सर्व गोष्टींचा फटका यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार अर्चना पाटील यांना बसण्याची शक्यता आहे. याउलट महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांचा जोरदार पाठिंबा दिसून येत आहे. त्याचबरोबर त्यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये कोणत्याही स्थानिक नेत्यांची नाराजी देखील दिसून येत नाहीये. याचबरोबर सर्वसामान्य मतदारांचा ओढा देखील ओमराजे निंबाळकर यांच्याच बाजूने दिसत आहे. एकंदरीत त्याचाच फायदा या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांना खासदार होण्यासाठी होऊ शकतो. त्याच निमित्ताने महायुतीचं प्राबल्य या मतदारसंघात असलं तरी देखील ओमराजे निंबाळकर हे या मतदारसंघातून पुन्हा एकदा लोकसभेवर निवडून जाण्याची शक्यता दिसून येत आहे. असं असलं तरी देखील एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निंबाळकर विरुद्ध पाटील हा पारंपरिक सामना आपणाला पाहायला मिळणार आहे. अशातच धाराशिवकर यंदा या मतदारसंघातून कोणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण बनेल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि संपूर्ण व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.